फायमोसिस विथ पिनाईल टॉर्शन, लघवीच्या जागेवरील खाज या आजाराची सुमारे पंचवीस मिनिटात शस्त्रक्रिया होईल असं सांगून ऑपरेशन थिएटरमध्ये नेलेल्या साडेपाच वर्षाच्या चिमुकल्याच्या चुकीच्या उपचारामुळे मृत्यू झालाय. या प्रकरणी घाटीतील समितीनं अहवाल दिल्यानंतर सहा डॉक्टरांवर पुंडलिकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. मल्टी ऑर्गन फेल्युअरमुळे मुलाचा मृत्यू झाल्याचं समितीच्या अहवालात म्हटलंय. चिमुकल्याचा मृत्यू चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी झाला. मात्र त्यानंतर डॉक्टरांनी त्याला अकरा दिवस व्हेंटिलेटरवर ठेवले होते. हा धक्कादायक प्रकार गारखेड्यातील वेदांत बाल रुग्णालयात घडला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दैविक अविनाश आघाव असं या मृत बालकाचं नाव आहे. अविनाश दत्तात्रय आगाव, वय वर्ष एक्केचाळीस, राहणार सप्तश्री वाटिका, स्वप्ननगरी, गारखेडा परिसर यांनी या संदर्भात तक्रार दिली होती. त्यांचा मुलगा दैविकला गुप्तांगावर खाजेचा त्रास होत होता. त्यामुळे वीस एप्रिल रोजी त्याला वेदांत बाल रुग्णालयात नेले. तिथं डॉक्टर अर्जुन पवार यांनी त्याला तपासले. फायमोसिस विथ पिनाईल टॉर्शन हा आजार असल्याचं सांगून त्यासाठी छोटेसे ऑपरेशन करावे लागेल, त्याचा सोळा हजार रुपये खर्च येतो अशी माहिती दिली. सव्वीस एप्रिल रोजी ऑपरेशन ठरलं. पंचवीस एप्रिल रोजी रात्री दैविकला रुग्णालयात दाखल केलं. शस्त्रक्रियेसाठी दहा हजार रुपये भरले. सव्वीस एप्रिल रोजी सकाळी सात वाजता त्याला ऑपरेशनसाठी नेण्याची तयारी केली. सव्वा सात वाजता डॉक्टर अर्जुन पवार, भूलतज्ञ डॉक्टर शेख मोहम्मद इलियास आले. पंचवीस मिनिटात ऑपरेशन होईल असं त्यांनी सांगितले. मात्र पंचेचाळीस मिनिटं झाले तरी ऑपरेशन झालं नव्हतं. एक तासानं डॉक्टर पवार ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आले. डॉक्टर इलियास यांनी बाळाला स्पायनलमध्ये भूल दिली होती, पण त्यानं हात हलवल्यामुळे झोपेचं इंजेक्शन दिलं. बालक सध्या बेशुद्ध असल्याचं सांगितले. दैविकला भूल दिल्यानंतर तीन इंजेक्शन देण्यात आली होती. याचं सीसीटीव्ही चित्रीकरण झालंय. हे इंजेक्शन कशाचं होतं याची समितीला माहिती नाही. अकरा दिवस वैदिक व्हेंटिलेटरवर होता. सहा जून दोन हजार चोवीस रोजी डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले होते. दैविकच्या मृत्यू प्रकरणी सहा डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.